तर मंडळी, आज कासेगावामध्ये खूप सारे टॉपची बैल आलेली आणि टॉपच्या बैलांमध्ये हे दादा आपल्याला पाहायला मिळतात. तर पिलनकर बंधू आहेत आणि त्यांच्याच मित्रांनो घरचा साज आहे आणि आज गुलाला जोडी बसलेली आहे, पुन्हा एकदा गुलाला जोडी बसलेली आहे आणि त्याच्याबद्दल दादांचा काय आनंद आहे ना, तो पण आपण बघणार आहोत. कारण कोकणामध्ये खूप सारे नामवंत बैल येत असतात आणि टॉपचे बैल असतात, टॉपचे पैरे पण असतात आणि त्याच्यामध्ये कोण हरजीत होत असते, तर पाहणार आहोत. त्याच कासेगावचं मैदान होतं आणि कासेगावच्या मैदानामध्ये आपल्याला पिलनकर दादा पाहायला मिळतात. तर त्यांची नवीन खरेदी झाली, ती पण आपण बघणार आहोत. तर दादा, आजचं मैदान कसं काय होतं?
मैदान खूप छान होतं.
ओके, तर आज आपण कोणते कोणते बैल घेऊन आलेला आहात?
आज आमचा हा पप्या आणला होता.
आणि नवीन खरेदी? ओके, तर कुठली खरेदी केलेली?
हे खरेदी महिपती पाटील, अवतूर मलकापूर यांची बाब्या 1,30,000ला खरेदी केला आहे.
ओके, तर आजची जोडी कोणती गुलालात बसली आपली?
आपली जोडी सरदार आणि सरकार गुलाबात बसली.
ओके, तर मंडळी पाहू शकता, सरदार आणि सरकार त्या साईडला आहेत आणि ते गुलालात बसले. तर कितवा नंबर आला असता?
चौथा नंबर.
तर मंडळी पाहू शकता, चौथा नंबर आला आणि जोडी गुलालात बसली. हाच मित्रांनो आनंद असतो. तर मंडळी बघायला गेलात ना, तर पप्पे आणि तुफान आहे ना, एकदम तुफानच पळायचे आणि काही मैदानं अशी गाजवली होती ना की सलग तीन मैदानचे म्हणजे रेकॉर्डच ब्रेक केला होता. तर दादा, जर बघायला गेलात ना, पप्प्याबद्दल आणि तुफानबद्दल काय सांगू शकतो?
आणि तुफान खूपच छान पळायची गाडी. काय गोष्टी आमचं घडलं, त्याच्याबद्दल त्यांचा बैल दिला आणि मला सांगितलं, मी माझी घरची गाडी पळवतो, पहिलंच मैदान आहे, काय टेन्शन नाही. जाल फेल, अजून एक मैदान फेल जाल, पण घरची भाड्याची बैल आणून या क्षेत्रात कुणीही रुबाब करू नये. जी स्वतःची बैल ते स्वतःची बैल, भाड्याची बैल आणून रुबाब करू नये.
ओके, तर मंडळी पाहू शकता, दादाने बोललेलं आहे, जे स्वतःचे बैल असतात ना, ते स्वतःची, कारण आज मित्र खात्यामध्ये पैरे जुळले जातात.
आजही घरी माझ्या हरण्या आहे, राजा आहे, अजून दोन बैल घरी आहेत माझ्या दावणीला.
ओके, तर दावणीला मित्रांनो सहा बैल आहेत आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळेल. थोडी बसले, तर ह्या बैलांबद्दल काय सांगू शकतो?
ते बैल खूप छान आहे, बैलांचा प्रश्न नाही, ड्रायव्हर देवापुढं असतो, साहिल तडके असतो.
ओके, तर अजून काय सांगू शकतो की आजच्या मैदानामध्ये इतिहास घडलाच असता, पण काही कारणास्तव आपली चिखल नागरनी स्पर्धा बोललं तर कुठेतरी नाटे वगैरे असतात, तिथे बैल थोडासा थांबला जातो, त्याच्यातून आपलं मैदानामध्ये एक उन्नीस बीस होत असतं. तर त्याच्याबद्दल काय सांगू शकता अजून?
मी काही ना, माझं मी ड्रायव्हरांना सांगितलेलं आहे, सलग आपण गुलालात आहोत, नेहमी आपण गुलालात असू असं नाही. खालचा पण गाड्या गुलालात नसतो, तो पण म्हटला पाहिजे माझ्या गाडीला गुलाल असावा. प्रत्येकाला गुलालाच्या अपेक्षाला देतो, हा बैलगाडी क्षेत्र आहे.
ओके, तर खूप खूप धन्यवाद दादा. तर दादा, तू काय सांगू शकतो, आजचा गुलाल बसलाय, तर ह्या बैलाबद्दल काय सांगू शकतो? ओके, पण सुट्टीला थोडी मस्ती वगैरे चालली होती, त्याच्याबद्दल? ओके, तर मंडळी पाहू शकता, हे दादांचे बैल आहेत. त्या साईडला नवीन खरेदी झालं, इकडे पण बैल पाहायला मिळतोय, कारण आज बैलगाडी क्षेत्रामध्ये हे असे बैल पाहायला मिळतात. तर खूप खूप धन्यवाद.